Audio Jungle. Audio Jungle.
Rashtrawadi Congress party Ajitdada Pawar गट उरण तालुका युवा अध्यक्ष समद रऊफ भोंगले यांच्या अथक प्रयत्नांना यश. 7 वर्षानंतर झाली पाण्याची सोय. उरण तालुक्यातील ONGC company समोर असलेल्या द्रोणागिरी कॉलनी सर्वे नंबर 13/2 म्हातवलीमधील 9 रहिवाशी मागील 7 वर्षांपासून MIDCच्या पाण्यापासून वंचित होते. त्यांच्या पाण्याचा प्रस्ताव मागील 7 वर्षांपासून उरण अंबरनाथ अंधेरी असा फिरत होता. म्हातवलीमधील रहिवाशी कृष्णकुमार घरत हे समत रऊफ भोंगले यांना भेटून त्यांनी त्यांची पिण्याच्या पाण्याची होणारी गैरसोय सांगितली. समत रऊफ भोंगले यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे यांना प्रत्यक्ष भेटून त्यांची पिण्याच्या पाण्याची होणारी गैरसोय सांगितली आणि लगेचच मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी पाणी प्रश्न निकाली काढण्याचे आदेश दिले. एकनाथजी शिंदे यांच्या प्रयत्नाने द्रोणागिरी कॉलनी उरणमधील 9 रहिवाशी जे MIDCच्या पाण्यापासून मागील 7 वर्षांपासून वंचित होते, त्यांची समस्या दिनांक 6 सप्टेंबर 2024 रोजी पूर्ण झाली आहे. समद भोंगले यांच्या पाठपुराव्याला यश आले असून नागरिकांच्या पिण्याच्या पाण्याची सोय कायमची दूर झाल्याने द्रोणागिरी कॉलनी म्हातवली ग्रामस्थांनी पिण्याचे पाणी प्रश्न सोडवल्याबद्दल या कामासाठी मेहनत घेणारे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तालुका अध्यक्ष परीक्षित ठाकूर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे उरण तालुका युवा अध्यक्ष समत भोंगले, सामाजिक कार्यकर्ते कृष्णकुमार घरत, गिरीश कुमार महामुणकर, सामाजिक कार्यकर्ते संदेश म्हात्रे, सामाजिक कार्यकर्ते प्रीतम ठाकूर, सामाजिक कार्यकर्ते रियाज कादरी व MIDCच्या अधिकाऱ्यांचे आभार मानले आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी उरण प्रतिनिधी विठ्ठल ममताबादे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.